आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी चि शिवांश जगदीश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शिवांश जगदीश जाधव, आमचे मित्र जगदीश जाधव सर जाधव सर यांचा मुलगा शिवांश याचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त मागच्या वर्षीसुद्धा भोजन सेवा दिली होती, यावर्षीसुद्धा भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शिवांश जगदीश जाधव यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आमचे मित्र जगदीश जाधव सर खूप सुंदर उत्कृष्ट क्रिकेटरसुद्धा आहेत, कृषी विभागाला जॉब करतात आणि न चुकता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरांनी भोजन सेवेकरिता या ठिकाणी मदत केलेली आहे. आदरणीय जगदीश जाधव सर यांचा मुलगा शिवांश याचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त शिवांश जगदीश जाधव यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. अनेक बेघर बांधव, एकशे साठच्या वर बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत मी मित्र, आणि सर्व बेघर बांधव निराश्रित आहेत, निराधार आहेत, त्यांना कुणीही नाही, ज्यांना परिवार नाही, अशा निराधारांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जाते. आणि आज या ठिकाणी जाधव सर यांच्याकडून शिवांश यांचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिनानिमित्त या बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शिवांश याला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.